आज आपण पातळ पोह्याचा चिवडा बनवणार आहोत. चिवडा वातळ होतो, कुरकुरीत होत नाही, त्यासाठी मी काही टिप्स सांगणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, nagpurianfood या माझ्या चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. पोहे उन्हामध्ये 2 तास वाळवून घ्यायचे आहे. पोहे उन्हामध्ये वाळवले नाही तर चिवडा हा जास्त काळ कुरकुरीत राहत नाही, तो वातड होतो. त्याचबरोबर मी इथे फुटाण्याचा दाळवा पण वाळवून घेत आहे. शेंगदाणे पण उन्हामध्ये ठेवलेले आहे. हिरवी मिरची कापून उन्हामध्ये वाळवून घ्यायची आहे. कांद्याचे लांब काप करून तेही उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहे. कढीपत्ता वाळवून घ्यायचा आहे. पोहे चाळणीने चाळून घ्यायचे आहे, त्यामध्ये जो बारीक चुरा झालेला असतो तो निघून जातो. एका मोठ्या परातीमध्ये चाळलेले पोहे काढून घेऊया. अशा प्रकारे थोडे थोडे पोहे घेऊन चाळून घ्यायचे आहे. पोहे स्वच्छ करून घेतलेले आहे. अशा प्रकारे पोह्यामधून पांढरा चुरा निघतो. चिवडा बनवताना पोहे चाळूनच घ्यायचे आहे. पोहे भाजण्यासाठी पसरट कढई घ्यायची आहे. अशा प्रकारे थोडे थोडे पोहे घेऊन भाजून घ्यायचे आहे. पोह्याचा कलर बदलू द्यायचा नाही. पोहे पातळ असल्यामुळे कढईच्या तळाला पोहे लागतात, त्यासाठी सराटा किंवा चमचाच्या मदतीने दोन्ही हाताने पोहे अशा प्रकारे एकसारखे हलवत राहायचे आहे. पोहे भाजताना पोहे आकसू द्यायचे नाही, याची काळजी घ्यायची. मी इथे 1 किलो पोहे घेतलेले आहे, त्याचे 2 भाग करून अर्धा अर्धा किलो मी दोनदा भाजून घेत आहे. तुमच्याकडे जर कढई छोटी असेल तर तुम्ही थोडे थोडे करून भाजून घ्या. पोहे साधारणतः 2 मिनिटांपर्यंतच भाजून घ्यायचे आहे, कारण आपण उन्हामध्ये पण वाळवून घेतलेले आहे. पोहे भाजताना गॅसची फ्लेम हे लोच ठेवायची आहे. पोहे गरम झालेले आहे, हाताने चुरा होत आहे, याचा अर्थ पोहे छान भाजले गेले आहे. आता आपण चिवड्यासाठी जे साहित्य तळून घेणार आहोत ते बघूया. 300 ग्राम शेंगदाणे घेतलेले आहे, 250 ग्राम फुटाण्याचा दाळवा घेतलेला आहे. सुक्या नारळाचे अशा प्रकारे पातळ काप करून घ्यायचे आहे. 50 ग्राम हिरवी मिरची घेतलेली आहे. कढीपत्ता वाळवून घेतलेला आहे. आता आपण जे साहित्य तळून घेणार आहोत त्यासाठी आपल्याला अशा प्रकारची चाळणी घ्यायची आहे, जेणेकरून त्यामधलं एक्स्ट्राचं तेल हे निघून जाईल. तेल गरम करायला ठेवूया. तेल गरम होईपर्यंत गॅसचा फ्लेम हा हाय ठेवायचा. तेल गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम लो करून शेंगदाणे तळून घ्यायचे आहे. सारखं हलवत राहायचं आहे, म्हणजे शेंगदाणे एकसारखे तळल्या जाईल. मी हे तळणाचं जे साहित्य घेतलेलं आहे हे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता.
शेंगदाणे खरपूस असे तळून झालेले आहे, आता काढून घेऊया. तेलाच्या बाहेर काढल्यानंतरही शिजण्याची प्रोसिजर ही चालूच असते, म्हणून जास्त वेळ तेलामध्ये शिजू द्यायचे नाही, पटकन काढून घ्यायचे आहे. डाळवा तळून घेऊया. शेंगदाणे तळायला जेवढा वेळ लागतो तेवढा डाळवा तळायला लागत नाही, कारण डाळवा हा आधीच शिजलेला असतो. साधारणतः 1 मिनिटापर्यंत डाळवा तळायचा आहे, जास्त वेळ तळायचा नाही. हाय फ्लेमवर किंवा जास्त वेळ तळल्यामुळे डाळवा हा कडक होतो. डाळवा तळून झालेला आहे, आता काढून घेऊया. अशा प्रकारे काढून घ्यायचा आहे. तुमच्याकडे जर छोटी तळणाची चाळणी असेल तर त्याने काढून घ्या, म्हणजे त्याने पटकन काढता येईल. आता अशाच प्रकारे नारळाचे जे काप केलेले आहे ते तळून घेऊया. नारळाचे पातळ काप केल्यामुळे ते पटकन तळल्या जातात आणि जास्त वेळ लागत नाही. तुम्ही बघू शकता, असा कलर आला की गॅस बंद करून घ्यायचा आहे. नारळाचे काप पण आपले तळून झालेले आहे, आता काढून घेऊया. खूप जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही, अशाच प्रकारे काढून घ्यायचा आहे. मी इथे 1 किलो पोह्यासाठी 5 ते 6 कांदे कापून घेतलेले आहे, ते तळून घेऊया. आपण सर्व साहित्य उन्हामध्ये वाळवून घेतलेलं आहे, त्यामुळे चिवडा बनवायला जास्त वेळ लागत नाही आणि चिवडा हा जास्त काळ कुरकुरीतही राहतो. काही जणांचं असं असतं की चिवडा वातड येतो म्हणून जास्त बनवून ठेवत नाही, थोडा थोडा बनवतात. पण मी सांगते, या पद्धतीने एकदा चिवडा बनवून बघा, चिवडा संपेपर्यंत कुरकुरीत राहील. मिरची घालूया, कढीपत्ता घालूया. गॅसची लो फ्लेम ठेवून मिक्स करून घ्यायचं आहे. यालाही जास्त डार्क कलर येऊ द्यायचा नाही. तळलेलं सगळं साहित्य यामध्ये घालायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवून हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. साधारणतः 1 मिनिटापर्यंतच हे गरम होऊ द्यायचं आहे, जास्त वेळ गरम होऊ द्यायचं नाही. या स्टेजवर तुम्हाला असं वाटत आहे की कढई खूप जास्त गरम झालेली आहे, तर तुम्ही गॅस बंद करू शकता. नंतर मिक्स झाल्यानंतर गॅस सुरू करायचा, तेही लो फ्लेमवर ठेवायचा आहे. आता यामध्ये काही मसाले घालूया. मी इथे अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 1 चमचा चिवडा मसाला घेतलेला आहे आणि अर्धा चमचा तिखट घेतलेला आहे. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. मी इथे तिखट अर्धा चमचा घेतलेला आहे, तुम्ही तिखटाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गॅस जर बंद केला असेल तर या स्टेजवर गॅस सुरू करून लो फ्लेमवर अर्धा मिनिटापर्यंत हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. गरम झालं की लगेच गॅस बंद करून घ्यायचा.
जे पोहे आपण भाजून ठेवलेले आहे ते मोठ्या कढईमध्ये घ्यायचे आहे. तुमच्याकडे जर मोठी कढई नसेल तर तुम्ही कोणतंही भांडं घेऊ शकता, फक्त स्टीलचं भांडं घ्यायचं नाही. गॅसची फ्लेम लो ठेवायची. सर्व मसाला पोह्यावर टाकून घ्यायचा आहे. अशा प्रकारे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला शक्य असेल तर दोन्ही हाताने सराट्याच्या मदतीने मिक्स करून घ्या. तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि हो, नवनवीन रेसिपीसाठी मला कमेंट करा. अशा प्रकारे चिवडा मिक्स करून घ्यायचा आहे. आता तुम्हाला जर वाटत असेल की यामध्ये हळद कमी झाली, मीठ कमी झालं किंवा तेल कमी झालं, तर अशा वेळेस काय करायचं, अगदी थोडं तेल गरम करून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये जेही कमी झालं म्हणजे हळद किंवा मीठ कमी झालं ते टाकायचं, थोडं गरम करून घ्यायचं, नंतर ते चिवड्यावरून टाकून मिक्स करून घ्यायचं. चिवडा बनवून तयार झालेला आहे. दिसायला सुरेख आणि चवीलाही छान असा चिवडा बनवून तयार झालेला आहे. शेवटची महत्त्वाची टिप्स, चिवडा गरम असताना डब्यामध्ये भरायचा नाही, थंड झाल्यावरच भरायचा आहे, नाहीतर चिवडा नरम पडतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी धन्यवाद.